आज मदर डे आहे, त्यामुळं मी आज माझ्या सासूबाईंच्या आवडीचा एक पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मदर डे आहे आणि तुम्हा सर्वांना मदर डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रविवार आहे आणि रविवारचं संध्याकाळचं रुटीन आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मदर डे असल्यामुळं म्हटलं काहीतरी सासूबाईंच्या आवडीचं काहीतरी बनवूया आणि उन्हाळा दिवस असल्यामुळं भाजी चपाती आणि हे दररोज खाऊन कंटाळा येतो आणि चांगलं पण लागत नाही, त्यामुळं म्हटलं आज आपण घुगऱ्या बनवूया. त्यांच्या खूप आवडीच्या आहे, त्यामुळं म्हटलं आज वेगळं काहीतरी बनवावं, तर घुगऱ्या बनवणार आहे मी. तर आपली आई आपल्यासाठी लहानपणापासून ते मोठं होऊपर्यंत म्हणजे चिमणीसारखा चारा भरत असते आणि ती लहानाचं मोठं करत असते. आणि मूल कितीही मोठं झालं तर आपल्या आईला हे छोटंच वाटत असतं, म्हणजे इतकी आई आपल्या मुलावर प्रेम करत असते. आणि आजचा हा खास दिवस असतो आईचा, तसा हा दररोजचाच खास दिवस असतो, कारण की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत सुरुवात ही आईपासूनच होते. प्रत्येक मूल हे आपल्या आईला विचारत असतं, आई आज काय बनवणार आहे किंवा जेवणामध्ये आज तू काय बनवलं तू. आई ही सकाळी लवकरच उठत असते आपल्या बाळांसाठी आणि दिवसभर चालूच असते आणि तिची किंमत ही प्रत्येक व्यक्तीला वाटत नसते, परंतु ज्यांना आपल्या आईची किंमत आहे ते समजू शकतं की आपली आई आपल्यासाठी काय काय करू शकते. तर आज रविवार आहे आणि रविवारचं संध्याकाळचं रुटीन आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते कशा पद्धतीचं आहे. आणि दुपारी एकदमच वारं सुटलेलं होतं. मे महिना चालू आहे परंतु आणि पाऊस बी येऊ शकतो. तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. थोडीशी नॉर्मल रिमझिम झालेली आहे आणि पहा आभळ आलेलं आहे.
मस्त अशी थंडगार अशी हवा सुटलेली आहे आणि आभाळ आलेला असल्यामुळं आणि थंडगार अशी हवा सुटल्यामुळे एकदम मस्त असं वाटत आहे. तर इकडच्या साईडला खूपच आभाळ आलेलं आहे. तर मी आज घुगऱ्या बनवणार आहे आणि जे ज्वारीचा जे हुरडा असतो पहा, कवळा हुरडा असतो, दोन वर्षापूर्वीचा आहे, परंतु तो काय खराब झालेला नाही. मी क मध्ये मध्ये त्याला ऊन देत असते, त्यामुळे तो काय खराब झालेला नाही. आणि कवळ्या ज्वारीचा जो हुरडा असतो तो खूप छान लागतो घुगऱ्यामध्ये टाकायला. तर आता चला आपण डिटेलमध्ये दाखवते मी आपण काय काय साहित्य घेणार आहे. तर घुगऱ्या शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळं मी आता सर्वात आधी घुगऱ्या शिजायला टाकते आणि त्यानंतर मग संध्याकाळची दिवाबत्ती आपल्याला सायंकाळच्या वेळेस करावं लागणार आहे. तर सर्वात आधी आपण आता घुगऱ्या शिजायला टाकते. एक घंट्याच्या अगोदर मी भिजायला ठेवलेला आहे, म्हणजे लवकर शिजतील त्यासाठी. तर चला आपण आता किचनमध्ये जाऊया. आता एवढ्यात साहेबांनी दूध आणलेलं आहे, तर मी इकडं आता दूध तापायला ठेवलेलं आहे. पहा पातेल्यामध्ये दूध तापायला ठेवले, मुलांना लवकरच लागतं आणि आपल्याला चहा पण बनवायचा आहे. सकाळी साहेब ड्युटीला गेलेले होते, तर आत्ता आले तर तर त्यांना सर्वात आधी मी चहा मांडते साईडला, एका साईडला शिजायला ठेवते घुगऱ्या आणि एका साईडला चहा मांडते. चला मग वेळ ना घालवता आपण आता कामाला सुरुवात करूया. घुगऱ्या बनवण्यासाठी येथे आपण एक वाटी गहू घेतलेले आहेत आणि याच वाटीने आपण आता सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहेत. तर येथे आपण हुरडा ज्वारीचा जो कवळा असतो तो घेतलेला आहे. तर येथे आपण दोन वाट्या ज्वारीचा हुरडा घेणार आहोत आणि जे कवळे हरभरे असतात पहा हिरवे, हे पण आपण एक वाटी घेणार आहोत. त्यानंतर आपण शेंगदाण्याची एक वाटी घेणार आहोत. हे आपण शेंगदाणे नंतर शिजायला टाकणार आहे, कारण की शेंगदाणे आपले लवकर शिजतात त्यामुळं. तर हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण आता पाणी टाकायचं आहे आणि एक घंटा पाण्यामध्ये भिजून द्यायचं आहे, म्हणजे लवकर आपल्या घुगऱ्या शिजतात त्यामुळं. तर आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुतल्याच्या नंतर आपण गरम पाण्यामध्ये आपण या घुगऱ्या टाकलेल्या आहेत. आता आपण तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. तर दूध तापून झालेलं आहे, तर आपल्याला चहा पण मांडायचा आहे. तर चला आपण आता दूध तापलेले आहेत ते साईडला ठेवूया आणि चहा मांडूया. तर बँगलोरमध्ये जास्त मराठी लोक नाहीत, त्यामुळं या मावशी अक्काला भेटल्या आणि त्या म्हटल्या की चला घरी चहा घेण्यासाठी. तर आता आल्या होत्या, तर तासभर थांबल्या, आता जाणार आहेत, त्यामुळं म्हटलं आपण आता हळदी कुंकू त्यांना लावूया. तर त्या मावशींचा बी मुलगा इस्रोमध्ये आहे, तर त्यामुळं मग त्या मुलाकडं आलेल्या आहेत. तर टाइमपास म्हणून गार्डनमध्ये एकमेकीसोबत गप्पा मारत असतात. तर अशा पद्धतीने आपला आता हळदी कुंकू झालेला आहे, तर त्या जायला निघालेल्या आहेत. पडू द्या, पडू द्या, मोठे तुम्ही.
पडू दे ना, पडू दे ना.
मुलं शिकू द्या, नोकऱ्या लागू द्या.
मोठ्या तोंडात आशीर्वाद द्या तिला बी.
नाही नाही, द्यायले की काय आशीर्वाद द्यायले की मुलं शिकून चांगले नोकरीला लागू दे माझ्या मुलासारखे म्हणाले.
हा हा, तेच पाहिजे हा.
त्यांच्याही घरचे सगळेच आहेत की आता तुमच्याही घरचे सगळे सर्व्हिसलाच आहेत ना?
आई वडील शेतकरीच होते, पण भाऊ ते शिकलेले आहेत.
हां, पण भाऊ वगैरे, हां, भाऊ आणि भावे.
हा हा, भाऊ ते सगळे म्हणजे शिकलेले आहेत.
हं, हो का? तुमचा समाज खूप पुढारलेला आहे.
आहे का?
हां, खूप. आमच्या इकडे तर सगळे जॉबलाच आहेत.
असं
हो.
मावशी, हा पत्ता आहे गावातला बरं का, श्री क्षेत्र देवस्थान नागनाथ जहागीरमठ देवस्थान, आमच्या गावातच मंदिर आहे.
हं, हं. हां, हां. हं. हां, हां, हां.
तिथं जर गेले मोठे बंधू आहेत, त्यांना कॉल केला, हां मंदिरातच आहेत.
हां, हां, हां. ठीक आहे.
प्रिन्सिपल आहे तिथं.
हो म्हटल्या मावशी.
हा.
हा, त्यांना फोन केला आणि जरी तुम्हाला वाटलं कसं ओळख करा, माझा नंबर दिलाय खाली, तुम्ही भविष्यात कधीही जा, मी तरी इकडे तिकडे पूर्ण भारतात फिरवतोय, पण हे तिथंच आहेत.
हां. हां. हां, ठीक आहे. हो, बरं बरं. बरं बरं, ठीक आहे.
हा, एवढं जरी सांगितलं ना माझं नाव की आमची ओळख होती.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
हा.
तर आमच्या अक्काला एक मराठी मावशी भेटल्या आणि त्यांच्यासोबत त्या बोलल्या, त्यामुळं मग त्या चहा पाण्यासाठी वर आलेल्या होत्या. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि मग चहा पाणी झालं, हळदी कुंकू झालं आणि आता त्या घरी गेलेल्या आहेत. तर सायंकाळचे आता सहा वाजलेले आहेत. तर सर्वात आधी आपण आता देवपूजा करून घेऊया. तर इकडं आपण आता घुगऱ्या शिजायला टाकलेल्या आहेत आणि दोन चार शिट्ट्या होऊन देऊया आणि स्लो फ्लेमवरच एक शिट्टी फुल याच्यावर होऊन द्यायची आणि दोन तीन शिट्ट्या आपण स्लो फ्लेमवर होऊन द्यायच्या, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्या घुगऱ्या शिजतील. तर सायंकाळचे आता सहा वाजलेले आहेत, तर दिवाबत्ती करून घेते. कुठे जायचं तुला? झोपेत उठलाय तू, झोपेतच दिसतोय अजून ओम. हा, अरे तसं काम करतो. तर आता एवढ्यात ओम झोपेतून उठला, दूध घेतलंय, आता खेळायला जायचंय, परंतु अंगातला कंटाळा काय गेला नाही त्याच्या. कशाला गेलता बिना बुटाचं? होय, मुलं बघायची होती अगोदर.
मला बघायचं मम्मा. पहिले मी पण बघत.
तू बघते का मुलं आहेत का नाही? कोणीच नसणार आहे ओम, आहे का?
नाही आहे तिच्या फ्रेंड.
तिचे फ्रेंड नाहीत ना? मी येऊ का तुझ्यासोबत खेळायला ओम?
तुला काय?
बाय. तुझ्या मैत्रिणी नाहीत ना? कोण आहे? तर सायंकाळच्या वेळेस मुलं आता असं खेळतात, कोणी सायकल खेळतं, कोणी त्याच्या मागं पळतं. आणि ओम ग्राउंडमध्ये गेलेला आहे.
अरे अरे पडली पडली सायकल. तर घुगऱ्यामध्ये कुरडई पापड जर टाकले तरच घुगऱ्या चांगल्या लागतात, त्यामुळे येथे मी आता पापड आणि कुरडई तळून घेणार आहे. तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि यावर्षी आपण काय पापड बनवले नाही, कारण की मागच्या वर्षीचेच आहे आणि जसे जुने होतील तसे जास्त फुगतात पहा हे पापड. आणि घरगुती मसाला तयार करून पापड कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आपले कुरडई पापड आता तळून झालेले आहेत. दोन वर्षापूर्वी मी गावाकडे होते, त्यावेळेस मी घुगऱ्या बनवलेला व्हिडिओ आणि गावाकडचा ब्लॉग शेअर केलेला आहे, तर त्याची बी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कारण की गावाकडचा एकदम छान असा ब्लॉग तयार झालेला होता. तर पहा मस्त अशा आपल्या ह्या कुरड्या तळून झालेल्या आहेत, जुन्याच आहे परंतु एकदम जास्त फुगतात पहा. तर घुगऱ्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, दोन चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि पंधरा ते वीस मिनटं तसेच वाफलून दिलं. त्यानंतर आपण यामध्ये आता मीठ घालणार आहोत आणि जे शेंगदाणे आपण वाटीमध्ये काढून ठेवलेले होते ते पण आपण आता शिजायला टाकणार आहोत आणि गरम पाणी करून घेणार आहोत आणि त्यामध्ये टाकणार आहोत, कारण की याला शिजण्यासाठी जास्त पाणी बी लागतं आणि वेळ बी लागतो. आता चला आपण आता चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. तर शेंगदाणे आपण जे ठेवलेले होते ते बी आपण टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण गरम पाणी यामध्ये टाकूया. गरम पाणी टाकलं तर चांगले मऊ आपल्या घुगऱ्या शिजतात. तर पहा केटलमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, जेवढं पाहिजे आहे तेवढं पाणी टाकून घेऊया आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण लगेच कुकर खोलायचं नाही, कारण की घुगऱ्या मऊ शिजत नाहीत, त्यामुळं चांगलं वाफलून द्यायचं आणि त्यानंतरच मग कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर अशा पद्धतीने खाली लागू नये त्यामुळं मग चम्मचने पूर्ण हलवून घेतलं आणि आपण आता झाकण लावूया कुकरला. तीन ते चार शिट्ट्या आपण आता काढून घेऊया. तीन ते चार शिट्ट्या येथे मी काढून घेतलेल्या आहेत आणि अर्धा घंटा आपण वाफलून दिलेल्या आहेत. या घुगऱ्या चांगल्या शिजलेल्या आहेत. तर आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी येथे आपण दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये लसणाची फोडणी द्यायची, त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर आणि आपण आता चांगल्या लालसर रंगावर लसणाची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपण अर्धा चम्मच हिंग घालायचा आहे, म्हणजे पोटबीट आपलं काही दुखू नये त्यामुळं मग मी हिंग घातलेला आहे. आणि कढीपत्त्याची आपण फोडणी देऊया. लसणाची कढीपत्त्याची जर फोडणी दिली तर घुगऱ्या एकदम चविष्ट अशा लागतात. तर चला आपण आता यामध्ये ज्या घुगऱ्या शिजून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत, कारण की लसणाला चांगला सोनेरी रंग आला का त्यानंतरच आपण घुगऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. कढीपत्त्याचं थोडंसं तेल उडलं त्यामुळं मग मी गॅस थोडासा कमी करून घेतला. तर चला आपण आता चांगली फोडणी दिलेली आहे, तर यामध्ये आता घुगऱ्या ओतूया.
घुगऱ्यामध्येही थोडंसं पाणी राहिलेलं आहे, त्यामुळं म्हटलं आपण कढईमध्येच ओतून घ्यावा, म्हणजे राहिलेलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटून जाईल. तर पहा अशा पद्धतीने ओतून घेतलेलं आहे. तर आपल्या आता पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्या घुगऱ्याही तयार होतील. तर जोपर्यंत यामधलं पाणी ऑब्झर्व होत नाही तोपर्यंत स्लो फ्लेमवरच राहून द्यायचं आहे आणि चम्मचने सारखं हलवायचं, म्हणजे कढईच्या बुडाशी चिकटणार नाही. तर यामधलं पाणी ऑब्झर्व होण्यासाठी आपल्याला दहा मिनटं लागलेले आहेत, कारण की मी चम्मचने सारखं हलवत राहिलेले आहे त्यामुळं. आणि गॅस हा कमी जास्त करून पूर्णपणे पाणी आता ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जवळून कॅमेऱ्याने दाखवते. तर पहा आपल्या घुगऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या गरम आहेत, त्यामुळं थोडंसं पाणी तुम्हाला दिसतं. थोडंसं थंड झाल्या की यामधलं पूर्ण पाणी ऑब्झर्व होऊन जातं. तर चला आपण आता सगळ्यांना खाण्यासाठी घुगऱ्या तयार झालेल्या आहेत. तर त्यावरती आपण आता पापड आणि कुरडईचं थोडं थोडं तुकडे करून टाकायचे आहेत आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर सर्वांना खाण्यासाठी द्यायचं आहे. तर चला आपल्या घुगऱ्या कोणाकोणाला आवडल्या त्या पाहूया. तुम्हाला माहिती आहे का आज काय?
आज काय?
नाही माहीत? आज मदर्स डे आहे ना,
हम्म मदर डे.
म्हणूनच अक्काच्या आवडीचा आज पदार्थ बनवलाय घुगऱ्या.
घुगऱ्या.
कोणाला फोन करते?
आ तुम्हाला आवडलं का घुगर?
कोणाला? आम्हाला पहिले चावायला पण चावत नाही आता.
आता
नाही, पण चांगलं शिजले आता, मऊ शिजले आता, दमन खायला.
आता दात राहिले नाही, त्यामुळं मग चावायला अडचण येऊ राहिलेली आहे.
पुढे सुरू
तर अक्काच्या आवडीचा आज पदार्थ बनवलेला आहे घुगऱ्या.
ते लय आवडत.
तर चला आपण आता सर्वजण घुगऱ्या खाऊया.
आई
अय्यो <laughs> काय बनवलंय
घुगऱ्या.
हो गया.
तुला माहीतच नाही. आता खाऊन सांग बरं कसं झालं. गरम नाही ना?
पहिले लग्नात असायचे, कोणत्या टायमाला असायचे लग्नात घुगऱ्या?
ते वा
पहिल्या होत्या
नवरदेव आले हो ना.
नाही वाटेल लावायचं टायमाला.
फळाच्या टायमाला.
हम्म.
हा, फळा परत टायमाला.
चांगलं आहे ते, चांगलं आहे. ओमला आवडले आता.
नको पापड.
तर जेवण झाल्याच्या नंतर आता ओमचा अभ्यास चाललाय, लेटून अभ्यास चाललाय. इकडे बघ ओम.
मजा येते.
ओम काय लिहितो?
काय? ढ.
ढ लिहितो. ढसे
ढमरू.
डसे डमरू आहे का?
हा.
तर ओमच्या स्कूलमध्ये एल के जी आणि यू के जीच्या स्कूलमध्ये क काकी बिलकुल शिकवली जात नाही, त्यामुळं मग एक महिना सुट्टी आहे.
ए, शिकत येत तिथं.
कला पहिली वेलांटी की कला दुसरी वेलांटी की असं शिकवलं का?
नाही क का की शिकते.
क ख शिकवलं तुम्हाला?
हा, यू के जी मध्ये.
अ अ आ ई हे शिकवलं आहे ना?
पण वेलांटी उकार हे नाही शिकवलं तुमच्या स्कूलमध्ये?
टीचर येत नाही.
हां, टीचरने <laughs> शिकवलं नाही, येडी का रे?
टीचर.
आणि मग त्यामुळं एक महिना सुट्टी आहे, तर त्यामुळं मग अशा पद्धतीने ओमचं क काकी चालू आहे, रीडिंग, रायटिंग आणि खूप बाथिंग <laughs> बाथिंग बी चालू आहे.
आणि बाथिंग.
तर बाथिंग, हां, बाथिंग म्हणजे काय?
बाथिंग माहित आहे का? बाथिंग बाथिंग म्हणजे आंघोळ.
आंघोळ करणे. तर आता ओमचा अभ्यास चाललाय, बेडवर लेटून चाललंय, है ना बाबू?
हम्म.
आणि तिकडच्या रूममध्ये वैष्णवी अभ्यास करते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट.